आई, तिच्या मिठीत बसून आपण पहिलं हसू शिकलो. तिच्या हातच्या जेवणातून आपल्याला आयुष्याची चव मिळाली आणि तिच्या आशीर्वादानेच आपला संसार चालतो. पण जर हाच मुलगा आईच्या प्रेमाचा गैरवापर करून तिच्या हातून आयुष्यभर मिळालेलं ममत्व पायदळी तुडवून तिचाच खून करतो, तर? आजची घटना आहे एक अशा गावाची जिथे घराघरात या घटनेची चर्चा झाली, जिथे लोकांनी पाहिलं लालसेने कसा एक मुलगा स्वतःच्या आईचा जीव घेतो. ही घटना आहे विदर्भातील बुलडाणा जिल्ह्यातील एका छोट्या गावातील. गावाच्या मध्यभागी राहत होती कमलाबाई मोरे, वय साठ. पतीचा मृत्यू दहा वर्षांपूर्वी झाला होता. कमलाबाई दोन मुलांसोबत राहत होत्या. मोठा मुलगा प्रभाकर पस्तीस वर्षांचा आणि लहान मुलगा सुमित तीस वर्षांचा. मोठा मुलगा प्रभाकर हा बेरोजगार, आळशी आणि दारुड्या होता. सुमित मात्र शहरात नोकरी करत असे, महिन्याला आईकडे पैसे पाठवत असे. गावात सगळ्यांना माहीत होतं कमलाबाई कष्टकरी पण मुलावर माया करणाऱ्या. कमलाबाईंकडे गावात साडेचार एकर शेती, एक पक्का घर आणि थोडीशी सोन्याची दागदागिने होती. सुमितने शहरात स्थिर होऊन लग्न केलं होतं, पण प्रभाकरचं लग्न आईच्यामुळे लांबत होतं, कारण गावातील कुणीही आपल्या मुलीचा संसार अशा दारुड्या, बेकार मुलाशी लावायला तयार नव्हतं. प्रभाकर नेहमी आईवर चिडत असे. तू माझ्यासाठी काही करतच नाहीस, सगळा पैसा सुमितसाठी खर्च करतेस. आई शांतपणे उत्तर द्यायची, सुमित कष्ट करून कमवतो, तूही कामाला लाग. मी दोघांवर सारखाच जीव देते. पण प्रभाकरच्या मनात एकच गोष्ट रुजली, जर आई राहिली नाही तर सगळं माझं. प्रभाकरने गावात काही वाईट मित्र जोडले होते, दारू पिणे, जुगार खेळणे आणि लहान मोठे बेकायदेशीर धंदे. एका रात्री दारू पिताना मित्रांनी त्याला उचकवलं. अरे प्रभाकर, तुझं नशीब खराब आहे. आईच्या नावावर इतकी मालमत्ता आहे आणि तू मात्र गावात उधारीवर दारू पितोस. ही वाक्य प्रभाकरच्या मेंदूत घुमू लागली. त्या रात्री तो घरी येऊन आईच्या खोलीत बराच वेळ बसून राहिला. आई गाढ झोपलेली, तिच्या श्वासाचा मंद आवाज आणि त्याच्या मनात भयंकर विचार. हीच राहिली नाही तर मी सुखात जगेन. प्रभाकरने पुढच्या काही दिवसांत योजना आखली. गावातल्या बाजारातून अतिशय घातक उंदराचं विष विकत घेतलं, पावडर स्वरूपात. तो बघत होता, आईला दररोज संध्याकाळी चहा प्यायला आवडतं. त्याने ठरवलं, चहात मिसळूनच काम करायचं. एका संध्याकाळी कमलाबाई दिवसभर शेतात जाऊन थकून आल्या होत्या. प्रभाकर स्वयंपाकघरात गेला आणि चहा बनवायला घेतला. आईने विचारलं, अरे आज काय झालं, तू चहा करतो आहेस? प्रभाकर हसत, आई, तू दमली असशील म्हणून मी विचार केला तुला गरम चहा द्यावा. त्याने कपात चहा ओतला आणि त्यात विषाची पावडर नीट ढवळून टाकली. आईने एक घोट घेतला. सुरुवातीला काही वाटलं नाही, पण काही मिनिटांतच तिचा घसा कोरडा पडला, पोटात जळजळ सुरू झाली, डोळे फिरू लागले. प्रभाकर, मला काहीतरी होतंय, ती अडखळत म्हणाली. तो मात्र तिला पाण्याचा ग्लास देत बसला, पण मदत करण्याची त्याची अजिबात तयारी नव्हती.
कमलाबाई जमिनीवर कोसळल्या. प्रभाकरने गावकऱ्यांना हाक मारली, आईला काहीतरी झालं, लवकर या. गावातला वैद्य आला, पण आईचा जीव गेलेला होता. सगळ्यांना वाटलं हृदयविकाराचा झटका आला. अंत्यसंस्कार झाले. प्रभाकर पुढच्या काही दिवसांत गावात सहानुभूती मिळवत फिरत होता. सुमितला शहरात ही बातमी मिळाली, तो धावत आला. त्याने आईचं अचानक झालेलं निधन पाहून पोलिसात शंका व्यक्त केली. माझी आई पूर्ण बरी होती, अचानक असं कसं? सुमितच्या तक्रारीवरून पोलिसांनी प्रकरण उघडलं आणि शवविच्छेदनाचा अहवाल मागवला. अहवालात स्पष्ट झालं, कमलाबाईंच्या शरीरात उंदराच्या विषाचे अंश होते. पोलिसांनी प्रभाकरची चौकशी केली. सुरुवातीला त्याने नकार दिला, पण पुरावे वाढताच तो तुटला. त्याने कबूल केलं, हो, मीच आईला विष दिलं. मला तिची मालमत्ता हवी होती. पोलीस व्हॅन तुरुंगाच्या गेटाजवळ थांबली. प्रभाकरचे हात बेड्या घालून घट्ट पकडलेले. तुरुंगाच्या लोखंडी दरवाजांचा घडघडाट कानावर घुमला. पहरेकरी, नवा कैदी आहे का? पोलीस, हो, तीनशे दोन खून, स्वतःच्या आईचा. आजूबाजूचे कैदी कुजबुजू लागले. आईचा खून? एवढं भयंकर कोण करतं? पहिली रात्र प्रभाकरने एका अंधाऱ्या कोठडीत घालवली. थंड सिमेंटच्या जमिनीवर बसून त्याला आईच्या शेवटच्या क्षणांचे दृश्य आठवत राहिले. सुमितने आईच्या अंत्यसंस्कारानंतर ठरवलं, गावात राहून मी आईचं घर आणि शेत सांभाळणार. त्याने गावातील मुलांसाठी लहान वाचनालय सुरू केलं. गावकरी, सुमित चांगला मुलगा आहे, आईच्या आत्म्यास शांती मिळेल. पण त्याचं मन मात्र शांत नव्हतं. रात्री झोपताना त्याला आईचं हसतं चेहरं दिसे आणि लगेच तिचा वेदनेने वाकलेला चेहरा आठवे. प्रभाकरला तुरुंगात कैद्यांचा तिरस्कार सहन करावा लागला. एका दिवशी जेवणाच्या रांगेत एक कैदी त्याला म्हणाला, तू आईचा खून केला आहेस, तर तुला आईसारखं कोणी प्रेम कधी मिळणार नाही. प्रभाकर रागाने, गप्प बस. कैदी, राग का? सत्य आहे ना? त्या रात्री प्रभाकर कोठडीत डोळे मिटून बसला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, मी खरंच आईला मारलं आणि आता मी आयुष्यभर ह्या लोखंडी सळ्यांमध्ये मरणार. एके दिवशी तुरुंगातील पोस्टमन प्रभाकरकडे आला. तुझ्यासाठी पत्र आलंय. पत्र सुमितचं होतं. भाऊ, तुझ्या चुकीमुळे आई आपल्यात नाही, पण मी तुला पूर्णपणे तोडू इच्छित नाही. जर खरंच पश्चात्ताप होत असेल तर तुरुंगात वाईट संगत सोड आणि काहीतरी चांगलं शिक. आईला तेच आवडलं असतं. हे वाचून प्रभाकर बराच वेळ शांत बसला. पहिल्यांदा त्याला भावाच्या डोळ्यातलं प्रेम जाणवलं. प्रभाकरने तुरुंगात सुतारकाम शिकायला सुरुवात केली. तो छोट्या छोट्या वस्तू बनवू लागला, टेबल, खुर्ची, लाकडी पेट्या. तुरुंग अधीक्षक, तुझ्यात हाताची कला आहे, उपयोग कर. प्रभाकर, हो, आता आयुष्य उरलेलं वाया घालवायचं नाही. सुमितने आईच्या नावाने कमलाबाई महिला स्वयंसहायता गट सुरू केला.
गावातील बायका तिथे पापड, मसाले, लोणचं बनवून विकू लागल्या. आईचं नाव आता लोक चांगल्या कामासाठी घेऊ लागले. गावकरी कमलाबाई नसल्या तरी त्यांचा वारसा पुढे चाललाय. पाच वर्षांनंतर प्रभाकरने तुरुंगातल्या सुधारणा कार्यक्रमात बक्षीस जिंकलं. त्याला परवानगी मिळाली भावाला भेटण्याची. सुमित तुरुंगात आला. दोघेही काही क्षण एकमेकांकडे पाहत राहिले. सुमित, भाऊ, आई नसली तरी तू अजून जिवंत आहेस. बदलला आहेस ते पाहून आनंद झाला. प्रभाकर डोळ्यात पाणी, माझी चूक माफ होणार नाही, पण उरलेलं आयुष्य तिच्या आठवणीत चांगलं घालवेन. दोघांनी हातात हात घेतला. लोखंडी सळ्यांच्या मधून पहिल्यांदा त्यांच्यात खरं बंधन जाणवलं. चुकीची वेळ कोणालाही बदलता येत नाही, पण उरलेलं आयुष्य चांगलं घालवून आपण पश्चात्तापाची जखम तरी भरू शकतो. आईचा आशीर्वाद तो जिवंत असताना जपा, नंतर फक्त आठवण उरते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.